नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे की आता वाजलेत पाच आणि पाच वाजलेत आणि <laughs> पाच पाच म्हणजे आम्ही दोघं पण आलो बाळ घरी आणि विशालचं. आणि बघा पाच वाजलेत तरी पण ऊन बघा, तुम्हाला दाखवते मी. तर बघा कसं ऊन आहे, बघा बघा बाहेर किती ऊन आहे. मी बाहेर खुर्च्या वगैरे हे केल्यात, बाहेर ठेवल्यात, साफसफाई केली थोडीशी ऑफिस आज जरा सगळं व्यवस्थित काढले सगळे जाळे वगैरे ऑफिसचे. बघा पूर्ण साफसफाई केली. आणि पाल आहे बघा ती, ती पाल असले आणि किट्टू जर असताना तर खरंच किट्टू बोलला असता आई आई पाल.
ती किट्टूची किट्टूची पालखी.
ती बघा ती पाल काढण्यासाठीच, हो पण ती काढण्यासाठीच मी पूर्ण साफसफाई केली.
अरे पालती लक्ष्मी असते घरात.
पण किट्टूचं काय आहे माहितीये का, पाल आई घेऊन पण चाल आणि पाल त्याचं बराबर ना लक्ष जातं पालकडे.
तो चौकून नजर फिरवतो ना चारी कोपऱ्याला.
हा ना, पूर्ण लक्ष जातं. आणि आता साडेपाच वाजलेत, तर असं वाटतं की म्हणजे माझा आज ना की थोडासा मूड आहे की बाहेर जेवायला जावा. काय करता येतं का?
बाहेर जेव्हा जायचं
लय म्हणजे असं कंटाळा आलाय माझ्या हातचं बनवून. आणि ताई
मला असं करा ना, मग पार्सलच घेऊन या ना.
का
पार्सल घेऊन ये.
पार्सल म्हणजे आता त्याच्यामध्ये काय व्हायचं, पार्सल का तुम्हाला
हां, पार्सल म्हणजे असं की आता मग संध्याकाळी मी आता थकून आलो,
म्हणजे तुम्ही बोलायच्या अगोदरच पार्सल घेऊन या, म्हणजे हे काय बोलणं तुमचं?
मग आता तुम्ही चालले तर तुम्ही जाऊन या.
तर हॉटेल काय लय बारा कोस नाही, जवळच आहे ना इथंच.
विशाल आहे ना गाडी चालवायला?
आई या गाडी चालवायचा प्रश्न नाही, इथं जवळ चाललो आपण. बबलीला आणि प्रीतमला पण फोन करते मी. हा आणि मग बबलीला फोन करते मी आताच की आज लवकर जेवण बनवू नको तुझं तुझं.
नाही, मला तर तू पार्सल घेऊन ये, मी राहतो घरी.
काय बोलतात काय माहिती, मला तर लय डोक्याला टेन्शन आहे. पार्सल काय तुमच्या तिथं मागं लागायला काय कोणी तिथं खाल्लं तर बसून हॉटेलला, काही पण डोक्याला टेन्शन.
बरं बघू, आत्ताच नको काय करायला.
चालायचं सर्वांनी, एकट्याला बसून काय जेवण जाईल हो तुम्हाला?
पार्सल घेऊन ये, मग तुम्ही येता ना तो.
आम्ही मग आम्ही जेवलेलं असणार आणि तुम्हाला पाहणार जेवताना.
हा, आता मी टी व्ही पाहत जेवतो ना.
टीव्ही पाहत होतो, टीव्ही काय अशी पाहत नाही का तुम्ही?
टी व्ही पाहत बातम्या पाहत मस्त वाटत.
बातम्या पाहता? अय्या मोबाईलमध्ये बातम्यातून आल्या बातम्या पाहणार का? तोपर्यंत पळून चालल्यात.
काय सांगतो ते? <laughs>
म्हटलं तोपर्यंत नाही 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 तुम्ही चला.
ये ये, मला पार्सल घेऊन जा.
ती बबली पण वरडल, ती बोलेल पप्पा हा ना बघू नाही हो चला.
बरं बघू, चल जाऊ दे.
काय आपण लगेच अर्ध्या तासात येऊ. थोडंसं किट्टू म्हणजे काय माझं म्हणणं कशामुळे झालं तुम्हाला सांगू का? खरं किट्टूला आमरस खायचा. किट्टू सकाळपासून आंबा आंबा बोलतोय आणि मग तिकडं ना त्या हॉटेलला घेऊन गेले का तिथं काही नॉनव्हेज नाही. विशालचं काही इच्छा नाही आणि तुम्हाला पण वाटत असं नॉनव्हेज नाही म्हणून नाही येत.
हा कसं
आ मला कसं कळलं तुमचं?
<laughs>
पण खातो ना आपण, नेहमीच नॉनव्हेज खातो ना.
हा खातो ना. बरं बघू.
किट्टूसाठी मला तिथे व्हेजच्या हॉटेलमध्ये जायचंय का, तर किट्टू तिथं आमरस खातो, खिचडा मस्त असतो, खिचडा खातो, परत ते डाळबाटी खातो, थोडं थोडंसं एवढं एवढं खातो त्याचं त्याला जातं.
हम्म.
मला तर मला पण वाटतं ना नॉनव्हेज खावा.
असं काय नाही, पण मला काय हे
हा का? बरं बघू ना आता.
किट्टूसाठी चाललंय. आणि बबलीला तर सध्या आमरस वगैरे आवडतंय, तिची पण इच्छा आहे आमरस खावं. तिला फोन केला केला ती बोलल हा मम्मी चल मग जाऊ, असं होईल. तर विश विशाला तयार होते का नाही काय माहिती.
बघ.
विशालला काय इच्छा नाही तिथं, ते बोलला एवढं बघून सर्व जेवणच जात नाही मम्मी, काय खावा काय नाही, वेस्ट घालवता येत नाही एवढं सारं.
जेवण नाही जात का?
तर म्हटलं घ्यायचंच नाही, थोडं थोडं टाकायचं. मी थोडं थोडंच घेते, एक चपाती घेते, बाकी थोडं थोडं सगळं काही थोडं थोडं हे करते टेस्ट, बस. जास्त घ्यायचंच नाही ना तर वाया जाणारच नाही. तर विशालला पण बघावं लागेल फोन करून येतोय का नाही.
हा बघ ना.
आ? आणि आता आम्ही सहा सातला निघू, उशिराच निघू, कारण की तोपर्यंत आमचे भाडोत्री वगैरे सगळे येतात, ड्युट्याला गेलेले असतात ना. बाकी एखादं कस्टमर वगैरे झालं तर, कारण की मी तर नेहमी बसत नाही, येत नाही.
हा.
आणि पेपर वगैरे सगळे माझ्या नावचे असतात ना, मग मलाच ते करावं लागतं.
यावं लागतं.
हा ना, मला सांभाळावं लागतं ते सगळं. काय पहिल्यापासून मी सांभाळत आले. शाळा पण सुटले वाटते का? शाळेला सुट्ट्या लागल्या, सुट्ट्या लागल्या का काय शाळेला?
हम्म, हम्म.
मला तर माहीत पण नाही.
सुट्ट्या.
आमच्या पुढे शाळा आहे ऑफिसच्या. खुर्च्या मी बाहेर काढल्यात, मस्त धुतल्यात. बघा तुम्ही, मला दाखवते. हे बघा, खुर्च्या वगैरे धुतल्यात मी मस्त एवढ्या बाहेर बसायला. मग इकडं थोडंसं टायमाने ना इतकं भारी हे येते ना सावली, आणि वारा पण खूप भारी लागतो. मग इथं बसून राहत होतो आम्ही, पप्पा आम्ही. चल वर. तर चला आम्ही आता जेवायला किट्टूला ना, किट्टूला आमरस आवडतोय म्हणून आम्ही आलो किट्टूसाठी.
हा आमरस आवडतो ना तुला?
हा चल, हा चल. आणि बॉल बॉल हा घेतला, बॉल बॉल घेतला ते बोलतोय.
बॉल कुठे दाखव.
चल ठेव, चल चला वर, चला वर.
खिशात ठेव.
काय आहे किट्टू? आणि हे काय आहे?
हाती आणि ते
हे हत्ती आहे. आणि हे गौतम बुद्ध.
भगवान.
जय जय कर.
जय जय प्रत्येक टायमाला जय जय करतो.
जय जय.
हा आला की.
चला आता आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि किट्टू ला गौतम बुद्धाची मूर्ती भेटलेली
हा. आणि खास म्हणजे किट्टूसाठी यावं लागते आम्हाला इथे. किट्टूला हा व्हेज जेवण आहे ना, किट्टूला आवडतंय.
आमरस खाण्यासाठी.
नॉन नॉनव्हेज नाही आवडत त्याला,
आम आंबा आंबा.
आंबा काय खाणार आहे तू?
आंबा आवडतो ना, आंबा.
मँगो.
खाली आलोत ना, खालीच बोलत होता, चल चल वरती लवकर चल, असं करत होता.
चला चल.
चल
इथं तुला भूक लागली का?
किट्टू भूक लागली?
भूक लागली तुला?
थांब ना, तुला नुसतं थांबले मी. वाढू का? भूक लागली का? भूक लागली? <laughs> नाही हो, पाणी नका पाजू आता, जेवू द्या पोटभर, पोटभर जेव.
पाणी आणू पाणी?
डायरेक्शन चेंज करून.
फॅन, हा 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 फॅन, बरोबर बरोबर.
हा फॅन.
दादा आत्याला येऊ देऊ, आत्यासाठी वाट पाहायची का जेवायला चालू करायचं? तुम्ही सांगा दादा. आत्याला येऊस तर वाट पाहायची का जेवायचं? हा हा कोण आहे ती? दीदी,
दीदी
दीदी, अगं aunty aunty aunty
बबी <laughs> aunty का?
aunty
हा किट्टू कुठे आहे aunty?
aunty इथे
कोणी बापरे.
आंटी
दीदी दीदी आंटी नाही बोलत, दीदी.
खाली बस, व्यवस्थित बस. पप्पाला जबरदस्ती आणलं.
धर.
या इकडे ये दादा, ये ये, मी बूट काढते. हा बूट म्हणतो, लय हुशार बाळ आहे माझं. बूट काढ बोलतोय, बूट काढ बोलतोय, बूट नको वर बसायला असं आहे. आणि पप्पाला पण जबरदस्ती आणलंय आज मी, माहिती
हा मी आलो, मग काय करतो मग आता?
पप्पा बोलत होते मला पार्सल घेऊन या, मी घरी थांबतो. म्हणलं नाही नाही चला गपचिप, हा पार्सल घेऊन या. चला म्हटलं लवकर. काय हो, तोंडातून काय शब्द निघाला?
आता आलो मग प- प- पाणी येणार होतं ना. <laughs>
आय, पाणी येणार होतं, पाण्याचं काय सकाळी पण येतं ना पाणी.
सकाळी.
अरे ऑटोमॅटिक टाकी भरती, एवढं काय हे नाही, पण जीवावर येते हे सांगा ना तुमच्या.
आ- हा जेवण म्हणजे ते
इकडे यायचं हॉटेलला, घरी मस्त आराम करायचा, कधीतरी यायचं ना.
मग यावं लागत एका टायमाला. आता बबली ते येणार आहे ना.
हा मग यावंच लाग. हा
बबली प्रीतम येणार आहे ना.
हा ते ना बबलीसाठी किट्टूसाठीच आले खास मी, कारण की बबलीला पण आमरस आवडतोय आणि तिला व्हेज जेवणाची जास्त हे, हा त्याच्यामुळं आलो.
हा
चल दादा ये. चल आता माझ्या बाळाला लगेच काय सुसू आली.
चल. बरोबर त्यांनी पकोडे काढले.
जा, जा, जा. ताटावर बसलंय ते, तुझ्या ताटावर येतो. लय वाट पाहून पाहून हे झालाय मस्त. चल ये. कुठे चालले प्रीतम? हा बस. आले बाबले. ब- मी बोलला इकडे बसता, बोलतोय नाही आतूच्या ताटात. आ, आतूच्या ताटात, आतूच्या ताटात. हा बाळाला काढायला ना बाजरी का
बाजरी बाजरीची कशाला?
बाजरीची टाका काही
पप्पाची तर मजा आहे बाजरी म्हणल्यावर.
बाजरी
हा मग परफेक्ट आहे.
<laughs>
हा, नाही.
लेके आओ. काय घरी खात नाही काय?
चलो स्टार्ट करो. पप्पाने सुरू पण केलं. काय काय आहे इथं जेवायला? ये काय भाई?
चार चार चाट चाट मसाला
हा चार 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 जयो छो.
बहुत ज्यादा.
A few minutes later.
सगळ्यांना संपवलं मला. हो ना,
तो संपत का नाही? आमचं सगळेच झाले बाय, माझं सगळं.
मग खाते, मला वेस्ट नाही घालायचं, हळूहळू खाते, सर्व संपवलं.
माझं पूर्ण संपून गेलं.
हा हळूहळू काय.
हा
हे बाय, बबलीन पण संपवलं.
दोन तास लागले तरी चालेल,
हा
बबलीन पण संपवलंय, यांनी पण, प्रीतमनी पण संपवलंय, विशालने
पण पूर्ण संपवायचं.
माझं पूर्ण संपलेलं आहे.
पण संपवलं.
चल झुट्टा.
चल जुटा.
आता फक्त एक किट्टू मला मस्ती करतोय म्हणून अर्ध राहिले, खाईल मी सर्व संपवणार आहे, असं टेन्शन घेऊ नका.
फक्त किट्टू राहिलेला आहे.
संपवणार आहे. बबली आतूच संपू देत, खाऊ देत नाही ना मला खाऊ देत. हा चमच देऊ?
नको देऊ, सांडव सगळं तो.
त्याला राईस खाऊ घाल.
सांडू का दादा?
असं वाटेने मी पिलू.
पे ना वाटेल.
कि ए खिचडी खाऊ घाल.
आमरस, आमरस नो.
एवढं इकडं करा, एवढं मोठं जेवण झाल्यावर आहे ना पुदिनाचं नक्कीच प्यायचं, नाही तर पोटाचे डायरेक्ट त्रास चालू होतो.
हा
हा
आई खरं काय पिऊ का मग?
मग हे काय, मग एवढं गच्च झाल्यावर मग पुदिनाच वाचवेल तुम्हाला.
मग प्यायचं ना.
बरं बरं बरं.
पिते पुढे.
हा, लय भारी.
झालं ना मस्त जेवण झालं ना? जेवण
एकदम पोट भर.
पोट भरून जेवण झालं. आवडलं ना जेवण? किट्टू तुला
हो आवडलं, एवढं एवढंच खाल्लंय तिथं, काही जास्त नाही.
नाही म्हणणार तू. <laughs>
बाय बाय बाय. चला आता येऊ कुठं बाय बाय करतोय? आ तुला बाय फक्त. चला चला लवकर चला. चल बाळा चल कर तुला बाय, मामाला बाय. चला.